बल्कर चालकाविरुद्ध M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल. धडक देऊन अनेकांना जखमी केले होते. अक्कलकोट रोडवर छोटा हत्ती वाहनाला धडक देऊन अनेकांना जखमी करणाऱ्या बल्कर चालकाविरुद्ध M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत बालराज नरसप्पा मोठपेरोल वय अठ्ठावीस, राहणार शाकंबरी मंदिरासमोर बापूजीनगर Solapur याच्या फिर्यादीवरून शरणप्पा शिवानंद वाने वय तीस, राहणार वरनाळ, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सात सप्टेंबर रोजी सायंकाळी सातच्या सुमारास पंजवनी मार्केट समोर बालराज मोटपेरोल व त्याचा मित्र एम एच तेरा सी एफ तेहतीस चौऱ्याण्णव या दुचाकीवरून तर इतर काही लोक हे एका छोटा हत्ती वाहनातून घराकडे जात होते. त्यावेळी अक्कलकोटकडून बल्कर चालकाने छोटा वाहनाला जोरदार धडक दिली. या अपघातात छोटा हत्ती वाहनातील आठ जण जखमी झाल्याची नोंद पोलिसांकडे करण्यात आली. याबाबत M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक चंदन शिवे हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.